जीवनसाथी..भाग 9. राघव आणि अक्षरा रात्री राहण्यासाठी हॉटेलच्या दिशेने चालू लागले. ते एक छोटेसे हॉटेल होतं, जिथे कामचलाऊ सुविधाच उपलब्ध होत्या. पण नाईलाजाने त्यांना तिथे राहण्याशिवाय पर्याय नव्हता. त्या हॉटेलचा मालक स्वतः रिसेप्शनवर बसलेला होता. राघवचा अवतार आणि अक्षराचा नर्व्हसनेस पाहून त्याला त्यांच्याबद्दल वेगळाच संशय आला. त्या हॉटेलवर नेहमी प्रेमी जोडपे रात्र घालवण्यासाठी येत होते. त्यामुळे त्याला राघव आणि अक्षराही त्याच प्रकारचे वाटले. त्याने राघवला विचारलं की त्यांना रूम किती तासांसाठी हवी आहे. राघवने विचार केला की आता अर्धी रात्र तर झालीच आहे, मग रूम काही तासांसाठीच घ्यावी. त्याने ते ओनरला सांगितलं. अक्षराला हे सगळं खूप ऑकवर्ड वाटत होतं. तिने त्याचा हात पकडून त्याला एका बाजूला नेलं. तुम्हाला समजत का नाही आहे? ते भाऊ आपल्याला त्या प्रकारचे समजत आहेत. त्यांना सांगा की आपण पती पत्नी आहोत म्हणून. ती राघवला हळूच म्हणाली. कशासाठी? आणि तू तर या लग्नाला अजिबात मानत नाहीस, म्हणून तर तू तुझ्या गावी निघून जात आहेस. हे बघ, मी पती आहे, त्यामुळे मीच डिसाईड करणार की काय करायचं ते. तो तिला म्हणाला व त्या ओनरकडे गेला व त्याला सांगितलं की ते रूम तासांच्या हिशोबाने घेणार आहेत. पण जेव्हा पैसे देण्यासाठी त्याने आपले खिसे चाचपले तेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्याच्याकडे तर पैसेच नाहीत. सगळे पैसे तर त्यांनी तिथेच उधळले आहेत. आता त्यांनी ओनरला आपले घड्याळ देऊन त्या बदल्यात रूम देण्याबद्दल विचारलं, पण ओनर तयार झाला नाही. शेवटी राघवने त्याचा फोन दिला, तेव्हा तो त्यांना रूम द्यायला तयार झाला. त्या ओनरचं बोलणं ऐकून अक्षराला खूप अनकम्फर्टेबल फील होत होतं. ती राघवला पटकन रूममध्ये घेऊन गेली. त्या रूममध्ये एकच बेड होता. राघव रूममध्ये गेल्याबरोबर बेडवर जाऊन पडला. अक्षरा, आपण दोघेही या बेडवर झोपू शकतो. तू त्या बाजूला झोप, मी या बाजूला झोपतो. अक्षराने तिच्याकडे रागाने पाहिलं. अरे यार अक्षरा, मी शपथ घेतो, मी तुला हातही नाही लावणार, पण प्लीज मी जमिनीवर नाही झोपू शकणार. तो तिला विनवत होता. ती अजूनही त्याच्याकडे रोखून पाहत उभी होती. शेवटी त्याला मानावंच लागलं. ठीक आहे, मी या सोफ्यावर झोपतो. तो उठला व जाऊन सोफ्यावर झोपला. अक्षराने दरवाजा बंद करून घेतला व ती बेडवर जाऊन झोपली. त्यांना झोपून थोडाच वेळ झाला होता, तेवढ्यात दरवाजा ठोठवण्याचा आवाज आला. अक्षराने जाऊन दरवाजा उघडला. तिथे तो ओनर त्यांच्यासाठी सरबत घेऊन आला होता. त्याने सांगितले की ती त्या हॉटेलची स्पेशालिटी आहे. अक्षराने वैतागून ते सरबत घेतलं व पटकन दरवाजा लावून घेतला. तोपर्यंत राघवला झोपही लागली होती. आज पहिल्यांदाच तो इतका चालला होता, त्यामुळे तो खूप थकलेला होता.
अक्षरा बराच वेळ झोपण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला काही झोप लागत नव्हती. तिला खूप तहान लागली होती, म्हणून ती उठून बसली. तिचं लक्ष त्या सरबतवर गेलं. तिने ते सरबत ग्लासात ओतलं व प्यायला सुरुवात केली. पण एक घोट घेताच तिने ते थुंकून टाकलं. शी, हे कसं सरबत आहे? तिला ते खूप कडू लागत होतं. पण खूप तहान लागली असल्याने तिने तो एक घोट अजून घेतला व त्यानंतर तिला ती चव आवडायला लागली. तिने तो संपूर्ण ग्लास रिकामा केला. त्या सरबतमध्ये दारू मिक्स केलेली होती. आता तिला चांगलीच चढली होती. इकडे राघव आणि अक्षरा अजून घरी परतले नव्हते, म्हणून आकाश, सुनीलराव आणि आजी खूप काळजीत होते. त्यात राघवचा फोनही लागत नव्हता. राघवची आई टोमणे मारण्यात आणि अक्षराला दोष देण्यात बिझी होती. तनू रागावून आपल्या आईच्या घरी गेली होती आणि आता तीही तिच्या आईशी सहमत झाली होती. तिलाही वाटायला लागलं होतं की राघव प्रियाच्या योग्य नाही. त्यामुळे तीही आता राघव आणि प्रियाच्या लग्नाच्या विरोधात झाली होती. इकडे राघवला शांत झोप लागलेली होती. स्वप्नातही त्याला अक्षराच दिसत होती. त्याने आपली कूस बदलली. सोफ्यावर झोपलेला असल्यामुळे तो जोरात जमिनीवर जाऊन आदळला. तो ओरडत कसाबसा उठून बसला. त्याने बेडकडे पाहिलं. अक्षरा बेडवर नाही हे बघितल्यावर त्याला धक्का बसला. तिला आवाज देत तो तिला इकडे तिकडे शोधायला लागला. अक्षरा काउंटरवर बसून त्या लॉजच्या ओनरला तिची आणि राघवची स्टोरी सांगत बसली होती. तिने जे सांगितलं होतं त्यावरून ओनरला कळलं की अक्षरा राघवला पसंत करत नसल्याचं जरी दाखवत असली तरी ती मनापासून त्याला पसंत करते. त्यामुळे त्याने तिला समजावून सांगितलं, राघव उद्धट आहे, रागीट आहे, खडूस आहे, पण तू त्याला एक चान्स तर दे. कदाचित तोच तुझा जीवनसाथी असेल. देवाने त्याला कदाचित तुझ्यासाठीच बनवलं असेल. त्याचं बोलणं ऐकून अक्षराच्या चेहऱ्यावर एक क्यूट स्माईल आली. ती नशेत होती, पण पूर्ण वेळ ती फक्त राघवबद्दलच बोलत होती. इतक्यात राघव तिथे आला. त्यांच्याकडे पाहून त्याने डोक्याला हात लावला. अक्षरा अजून एक ग्लास सरबत प्यायला लागली होती. त्याने तिचा हात पकडून तिला अजून पिण्यापासून थांबवलं. त्याला बघताच अक्षरा गोड हसत त्याच्या डोळ्यात बघायला लागली. तिची ती स्माईल मन मोहून टाकणारी होती. राघवही सगळं विसरून काही क्षणांसाठी तिच्या डोळ्यांत हरवून गेला. ओनरने त्यांना आवाज देऊन त्यांची तंद्री भंग केली. तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्हाला यांच्यासारखी स्वीट वाईफ भेटली आहे, ओनर म्हणाला व आपल्या जागेवर जाऊन बसला. राघवने अक्षराच्या हातातून तो ग्लास ओढून घेतला. त्याने तिला काउंटरवरून खाली उतरवलं. तिचा तोल गेला व ती त्याच्या अंगावर जाऊन आदळली. तिच्या स्पर्शाने एक वेगळीच फिलिंग त्याच्या मनाला शिवून गेली. तो पुन्हा एकदा तिच्या त्या आकर्षक बोलक्या डोळ्यांमध्ये हरवला. तिचा स्पर्श त्याला हवा हवासा वाटत होता. तिचं जवळ असणं त्याच्या मनाला एक वेगळंच समाधान देत होतं. इतक्यात त्या हॉटेलचा ओनर पोलीस पोलीस म्हणून ओरडत तेथे आला.
इकडे आकाशने पोलिसांना इन्फॉर्म केलं होतं. पोलिसांना राघव आणि अक्षरा तर सापडले नव्हते, पण राघवची कार सापडली होती, तेही एका खूप धोका असलेल्या ठिकाणी. त्यामुळे राघवचा परिवार अजूनच जास्त चिंताग्रस्त झाला होता. इकडे हॉटेलमध्ये बरेच जोडपे गडबडीत लॉजमधून बाहेर पळत होते. ओनरने येऊन अक्षरा व राघवलाही मागच्या दरवाजाने पळायला सांगितलं. राघवला समजेना की पोलीस का आले आहेत आणि त्यांना तिथून पळायला का सांगितलं जात आहे. अक्षरा नशेत असल्याने तिला काही समजत नव्हतं, पण राघवलाही तिला घेऊन पळता येईना. ते मागच्या बाजूने पळायला लागले, पण इतक्यात त्या बाजूनेही काही पोलीस येताना दिसले. ते पुन्हा आत गेले. राघव अक्षराला एका रूममध्ये घेऊन गेला. खाली जितके लोक होते त्यांना पोलिसांनी पकडलं होतं आणि वर कुणी आहे की नाही ते बघायला एक हवालदार गेला होता. तो दरवाजा उघडून त्या रूममध्ये आला. राघवने अक्षरा आवाज करू नये म्हणून तिचं तोंड आपल्या हाताने बंद केलं आणि तो तिला घेऊन दरवाजाच्या मागे लपला. अक्षराचे ते बोलके डोळे टक लावून त्याच्याकडे पाहत होते. राघवही त्या सुंदर डोळ्यांमध्ये हरवण्यापासून स्वतःला रोखू शकला नाही. त्या डोळ्यांमध्ये एक जादू होती जी त्याला आकर्षित करत होती. त्या हवालदाराला कुणी सापडलं नाही म्हणून तो दुसरीकडे शोधायला गेला. राघवने अक्षराला सोडलं व दरवाजातून डोकावून पाहिलं. कुणी नसल्यामुळे तो अक्षराला घेऊन बाहेर निघायला लागला, पण तिने त्याचा हात पकडून त्याला थांबवलं. राघव, आपण इथेच नाही राहू शकत, असेच सोबत सोबत, ती त्याच्याकडे प्रेमाने पाहत म्हणाली. ते ऐकून राघव तिच्याकडे पाहतच राहिला. ती त्याच्याकडे पाहून हसायला लागली. त्याने तिच्याकडे पाहत मान हलवली व तिला मागच्या बाजूने बाहेर घेऊन आला. रोडवर आल्यावर त्याला एक रिक्षा दिसली. त्याने त्या रिक्षाला थांबवलं आणि अक्षराला कसंबसं रिक्षात बसून ते निघाले. अक्षरा नशेत होती आणि राघव तिला खूप कठीणाईने सांभाळत होता. हे पाहून रिक्षावाल्याला राघववर संशय आला. तो रिक्षावाला पोलिसांचा खबरी होता. त्याला वाटले की राघव अक्षराला जबरदस्तीने आपल्या घरी नेत आहे. त्यामुळे त्याने रिक्षा थेट पोलीस स्टेशनमध्ये नेली. त्यावेळी तिथे फक्त एक हवालदार होता. रिक्षावाल्याने हवालदारालाही तेच सांगितलं. राघवने खूप सांगायचा प्रयत्न केला की अक्षरा माझी बायको आहे. त्याने स्वतःची ओळखही सांगितली, पण त्यावेळी त्याच्याकडे काही ID proof नव्हता. त्यामुळे हवालदाराने त्याला लॉकअपमध्ये टाकलं. अक्षराही त्यांच्या मागे आत गेली. हवालदाराने अक्षराला विचारण्याचा प्रयत्न केला की राघव खरं बोलतोय की नाही, पण ती नशेत असल्याने मदत करण्याऐवजी प्रॉब्लेम अजून वाढवतच होती. नंतर ती पोलीस स्टेशनच्या बाहेर जाऊन बसली. राघवला टेन्शन आलं होतं की ती परत कुठं निघून गेली तर काय होईल. तो हवालदारला त्याला बाहेर काढण्याची रिक्वेस्ट करत होता, पण हवालदार काही ऐकत नव्हता.
तेवढ्यात इन्स्पेक्टरचा फोन आला. हवालदाराने त्याला राघवबद्दल सांगितलं. इन्स्पेक्टरनी हवालदारला सांगितलं की राघव आणि अक्षरा खरोखर पती पत्नी आहेत व त्यांनी राघवला ताबडतोब सोडायला लावलं. हवालदारने राघवची माफी मागून त्याला लॉकअपच्या बाहेर काढलं. अक्षरा बाहेर उभी होती. तिला आठवत नव्हतं की ती तिथे कशी आली. आता ती रडवेली झाली होती. राघवने मागून येऊन हळूच तिच्या खांद्यावर हात ठेवला. अक्षरा डचकली. घाबरत तिने मागे वळून पाहिलं. समोर राघव हसत उभा होता. त्याला पाहून तिला खूप आनंद झाला. पण तिने रुसून आपली मान वळवली. काय झालं? घाबरली होतीस माझ्याशिवाय? त्याने प्रेमाने विचारलं व आपले कान पकडून तिची माफी मागितली. त्याच्याकडे पाहून तिला हसायला आलं. अक्षराला आता खूप झोप लागली होती. राघव तिला एका गॅरेजसारख्या शेडमध्ये घेऊन आला. तिथेच ते भिंतीला पाठ लावून बसले. अक्षरा त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपी गेली. राघव तिच्याकडे पाहतच होता. त्याला समजत नव्हतं की त्याच्यासोबत काय होतंय ते. याआधी त्याने असं कधीच फील नाही केलं. त्याला हळूहळू अक्षराची सोबत आवडायला लागली होती. तिचं जवळ असणं त्याला आवडत होतं. हे काय होतंय ते त्याला समजत नव्हतं. ती रात्र त्यांनी तिथेच काढली. सकाळी अक्षराला आधी जाग आली. ती अजूनही राघवच्या खांद्यावर आपलं डोकं टेकून झोपलेली होती. तिचा हात त्याच्या छातीवर होता. ती पटकन उठून व्यवस्थित बसली. राघव अजूनही झोपलेला होता. गेल्या रात्रीच्या घटना तिला जास्त काही आठवत नव्हत्या. तिने गोंधळून सभोवताली पाहिलं. ते त्या हॉटेलमध्ये गेले होते, पण त्यानंतर काय झालं ते तिला फारसं आठवत नव्हतं. तिने राघवला झोपेतून उठवलं आणि त्याला विचारलं की ते तिथे कसे आले. मग राघवने तिला रात्री काय काय झालं ते सगळं सांगितलं. तिच्यामुळे त्याला हे सगळं सहन करावं लागलं, त्या गोष्टीचं तिला वाईट वाटलं. तिने कान पकडून त्याची माफी मागितली. राघवने तिला पुन्हा एकदा घरी येण्यासाठी विनंती केली, पण अक्षरा परत गप्प झाली. तिने यावेळी काही उत्तर दिलं नाही. राघव, मला खूप भूक लागली आहे, ती विषय बदलत म्हणाली. ते दोघेही काल रात्रीपासून उपाशी होते. त्यांना खूप भूक लागली होती, पण त्यांच्याकडे काही विकत घेण्यासाठी पैसे नव्हते. राघवचा फोन तर ऑलरेडी त्या हॉटेलच्या मालकाने घेतला होता. आता त्याच्याकडे घड्याळच राहिलं होतं. त्याने अक्षराला सांगितलं की तो घड्याळ विकून पैशांची व्यवस्था करेल, पण अक्षराने त्या गोष्टीला नकार दिला. तिने त्याला सांगितलं की अशा प्रकारे वस्तू विकून आयुष्य निघत नाही. जर त्याने स्वतःच्या कष्टाने थोडे पैसे कमावून जर तिला काही खायला आणलं तरच ती ते खाईल आणि तेव्हाच ती त्याच्याबरोबर मुंबईला जाईल. ते ऐकून राघव चकित झाला. त्याला खरं तर ही आयडिया आवडली होती. त्याने अक्षराकडून प्रॉमिस करून घेतलं की जर त्याने स्वतःच्या कष्टाने काही कमाई केली तर तिला त्याच्याबरोबर घरी जावंच लागेल. अक्षरानेही आनंदाने त्याला होकार दिला. पण आता काय काम करायचं तो प्रश्न होता.
ते दोघेही जवळच्या ढाब्यावर गेले. राघवने तिथे जाऊन त्या ढाब्याच्या मालकाला एका दिवसासाठी काम मागितलं. त्या मालकाने आधी नकार दिला, पण त्याच्या बायकोने येऊन त्याला काम देण्यास तयार केलं. त्याने राघवला वेटरचं काम दिलं. राघवला आता फक्त अक्षराला आपल्यासोबत घरी नेण्याचा ध्यास लागला होता. तो आनंदाने ते काम करायला तयार झाला. इतक्या मोठ्या बिझनेसमॅनचा लाडात वाढलेला मुलगा, पण अक्षरासाठी तो ते काम करायलाही तयार झाला होता. अक्षरा राघवकडे कौतुकाने पाहत होती. अक्षरा, आता मी इथे काम करतच आहे ना, तू काहीतरी खाऊन घे, तो काळजीने म्हणाला. नाही राघव, आता मी जेवण तुमच्या कमवलेल्या पैशाने विकत घेऊनच करेल, अक्षरा जिद्दीने म्हणाली. राघवने स्माईल करत तिला होकार दिला. राघव त्याच्या कामावर रुजू झाला. अक्षरा तेथेच बाजूला बसून राहिली. ती प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती. तिच्यासाठी त्याला कष्ट करताना पाहून अक्षराचे डोळे भरून आले. ती इमोशनल झाली होती. ज्या राघवने कधी कोणतंच काम केलं नव्हतं, तो आज तिच्यासाठी वेटरचं काम करत होता. त्याच्यात होत असलेला बदल पाहून अक्षराला खूप समाधान वाटत होतं. इकडे राघव आणि अक्षरा अजूनही घरी परतले नसल्याने घरचे फार काळजीत होते. प्रिया सकाळी आपल्या आईकडे परत आली होती, त्यामुळे तनूलाही बरं वाटलं आणि तनू आपल्या घरी परत वापस आली. इकडे राघवने दिवसभर खरंच खूप मेहनत केली. अक्षराची प्रेमाने भरलेली नजर त्याला मोटिवेट करत होती. त्याला ते कष्टाचं काम करूनही आनंद वाटत होता. शेवटी दिवस सरला आणि संध्याकाळ झाली. ढाब्याच्या मालकाने सांगितल्याप्रमाणे त्याला 300 रुपये व जेवण दिलं. दिवसभर काही खाल्लं नसल्याने दोघांनाही खूप भूक लागली होती. अक्षराने काही खाल्लेलं नाही म्हणून राघवनेही जेवणाला हात लावला नव्हता. त्याने सगळ्यात पहिला घास अक्षराला भरवला. पाणवलेल्या डोळ्यांनी तिने तो खाल्ला. मेहनतीने कमावलेलं ते अन्न त्याला अजून जास्त चवदार वाटत होतं. जेवण केल्यानंतर राघवने कमावलेले पैसे आपल्या पत्नीला दाखवले. तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. तुम्ही माझे दोस्त बनाल? अक्षराने आपला हात पुढे करत त्याला विचारलं. ते ऐकून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. आधी तू मला सांग की तू माझ्यासोबत मुंबईला येशील. मी मेहनत करून हे पैसे कमावले आहेत. आता तुझी बारी आहे अक्षरा. तुला आता पलटी मारता येणार नाही, राघव तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला. पण राघव, त्या घरात मला कुणीही पसंत करत नाही. मी तिथे आलेल्या आजींना सोडून इतर कुणालाही आवडणार नाही. मला तिथे खूप एकटं वाटतं राघव, ती आपल्या मनातलं बोलली. अक्षरा, आता तुला एकटं वाटणार नाही, कारण तुझा हा दोस्त आहे ना तुझ्यासोबत. मी असताना आता तुला घाबरण्याची गरज नाही, तो मनापासून बोलत होता.
ते ऐकून अक्षराला खूप बरं वाटलं. बरं ठीक आहे, पण मी मुंबईला फक्त 6 महिन्यांसाठी येणार आहे. त्यानंतर मी माझ्या गावी निघून जाईल. त्यावेळी तुम्ही मला अडवायचं नाही, अक्षरा विचार करत म्हणाली. तिच्या समाधानासाठी त्याने तिला होकार दिला. त्याने त्या पैशांतून 10ची एक नोट काढली. त्यावर त्याचं आणि अक्षराचं नाव लिहिलं. माझी पहिली कमाई, राघवकडून अक्षरासाठी. तो ती नोट अक्षराकडे देत म्हणाला. इमोशनल होत अक्षराने ती नोट घेतली. तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा स्वतः मेहनत करून पैसे कमावले आहेत, त्याबद्दल तुमचं अभिनंदन, ती हसत म्हणाली. अक्षरा आणि राघवने त्या ढाब्याच्या मालकाचे व त्याच्या बायकोचेही आभार मानले व ते तिथून बाहेर निघाले. बाहेर आल्यावर ते खुशीने आपल्या घरी जायला निघाले. राघव, मला कधीच वाटलं नव्हतं की आपण असं आनंदाने घरी जाऊ. अक्षराचा चेहरा आनंदाने चमकत होता. पण मला माहीत होतं, मी इतका स्मार्ट, इतका हँडसम आहे की तू मला नाही म्हणूच शकत नाही. तो स्वतःची स्तुती करत म्हणाला. तुम्ही कधीच सुधारणार नाही, हो ना? ती हसत म्हणाली. खरं सांगायचं तर मला कधी वाटलं नव्हतं की मी जेलमध्ये जाईल, गुंडांना सामोरं जाईल, ढाब्यावर वेटर म्हणून काम करेल. त्याला आता स्वतःचंच आश्चर्य वाटत होतं की त्याने इतकी सगळी कामं केली होती. या सगळ्या नशिबाच्या गोष्टी आहेत राघव. तसं पाहायला गेलं तर आपलं भेटणं, एकत्र वेळ घालवणं, मग लग्न होणं, मग गैरसमज आणि आता इतक्या मुश्किलीने परत सोबत येणं, हे सगळं आपल्या नशिबातच होतं आणि नशिबाला कुणीच बदलू शकत नाही. अक्षरा सगळं आठवत म्हणाली. अक्षरा, मी या गोष्टीला नाही मानत. असं फक्त तुम्हा गावात राहणाऱ्या लोकांना वाटतं. तो हसत म्हणाला. असं नाही आहे, देवाने बनवलेल्या प्रत्येक माणसाचं नशीब आधीच ठरलेलं असतं, अक्षरा म्हणाली. पण राघव काही मानायला तयार नव्हता. ठीक आहे, आपण आपल्या नशिबाला आजमावून बघूया. अक्षराने जवळच खेळत असलेल्या एका मुलाला बोलवलं. बेटा, हे घे, तू बिस्किट घेऊन खा, ओके? अक्षराने ती त्यांचं नाव असलेली 10ची नोट त्या मुलाला दिली. तो मुलगा ती नोट पाहून आनंदाने thank you म्हणाला व तिथून पळून गेला. राघव ते पाहून गोंधळून तिच्याकडे आला. अरे अक्षरा, तू त्या मुलाला तीच नोट का दिली यार? त्यावर मी आपलं नाव लिहिलं होतं. माझ्या आयुष्यातल्या पहिल्या कमाईतून मी तुला एक गिफ्ट दिलं होतं आणि ते तू इतरांना दिलंस. तो नाराजीने म्हणाला. मी ते आपलं नशीब आजमावण्यासाठी केलं आहे. तुम्ही असं समजा की देवाने बनवलेल्या या जगात मी तुमचं आणि माझं नाव लिहिलेली ती नोट अर्पण केली आहे. राघवला अक्षरा काय बोलते ते काही समजत नव्हतं.
राघव, माझा विश्वास आहे की हीच नोट एक दिवस माझ्याकडे परत येणार आहे आणि त्यावेळी तुम्हाला मानावंच लागेल की हे सगळं आपल्या नशिबातच लिहिलेलं होतं आणि मला खात्री आहे की ही नोट एक दिवस माझ्याकडे येणारच, अक्षरा विश्वासाने म्हणाली. राघव ते ऐकून विचारात पडला. अक्षरा, तू ना एकदम वेडी आहेस, चल आता निघूया, तो म्हणाला व तिची बॅग हातात घेतली. ते टॅक्सी घेऊन आपल्या घराकडे रवाना झाले. अक्षराला तो दिवस आठवला जेव्हा लग्नानंतर ती राघवसोबत गाडीत बसून मुंबईला येत होती. त्या दिवशी ती किती दुःखी होती, पण आज परिस्थिती वेगळी होती. मला वाटलं नव्हतं की मी पुन्हा त्या घरात वापस जाईल, पण राघव पुढे माझं काहीच चाललं नाही. त्यांनी स्वतः मेहनत करून पैसे कमावले व मला परत येण्यासाठी राजी केलं, अक्षरा विचार करत होती. इकडे राघवही तिचाच विचार करत होता. अक्षरा वाईट मुलगी नाहीये, काहीतरी स्पेशल आहे तिच्यात, तो मनात म्हणाला. इतक्यात गाडीला धक्का बसला व ते दोघेही एकमेकांवर आदळले. ऑकवर्ड फील करत दोघेही बाजूला झाले. अक्षरा, thank you वापस घरी येण्यासाठी, राघव म्हणाला. त्याची काही गरज नाही, आता आपण दोस्त आहोत ना, ती हसत म्हणाली. मला तर तुम्हाला thank you म्हणायचं आहे, माझ्यासाठी मेहनत केल्याबद्दल. तिच्या तोंडातून thank you हा शब्द ऐकून त्याने स्माईल करत आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. बराच प्रवास करून राघव आणि अक्षरा शेवटी घरी पोहोचले. त्यावेळी आई घरी नव्हती. त्यांना पाहून आकाश आणि बाबांना खूप आनंद झाला. आकाश पटकन जाऊन राघवच्या गळ्यात पडून भेटला. राघव जाऊन बाबांना भेटला. आईची विचारपूस केली. तनू तोंड वाकडं करून उभी होती. ती पुढे येऊन काही बोललीही नाही. इतक्यात आजी बाहेर आल्या. अक्षरा आजींकडे गेली व त्यांच्या गळ्यात पडली. देवाचे खूप खूप धन्यवाद, तू सुरक्षित घरी वापस आलीस. असं कुणी सोडून जातं का? वचन दे, तू असं घर सोडून कधी जाणार नाहीस, आजी इमोशनल होऊन म्हणाल्या. अक्षराही आजींचं प्रेम पाहून भारावून गेली होती. तिने आपले कान पकडून आजींची माफी मागितली. राघवही आजींना भेटला. बाबा राघवला फेस कराव्या लागणाऱ्या प्रॉब्लेमबद्दल बोलत होते, पण राघवचं लक्ष मात्र अक्षराच्या चेहऱ्यावरून हटतच नव्हतं. वारंवार वळून तो तिच्याकडे पाहत होता. क्रमशः कसा होता आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.